मित्रांनो, राज्यातील pandhare rashan card धारकांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय दिलासादायक असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्याचबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर, आपण पाहत आहात aple mahiti kendra. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून नव्या शासन निर्णयानुसार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनांची सांगड घालून राज्यामध्ये एकत्रितपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारकांना याच्या अंतर्गत आयुष्यमान योजनेचा लाभ दिला जात होता. मात्र pandhare rashan card धारकांना, शिधापत्रिका धारकांना याच्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं, वगळण्यात आलेलं होतं. मात्र आता राज्य शासनाच्या नव्या आदेशानुसार आयुष्यमान भारत योजनेच्या लाभार्थ्यां घटकामध्ये पांढऱ्या शिधापत्रिका धारक कुटुंबाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, pandhare rashan card असणाऱ्या लाभार्थ्यांनी आपल्या पांढऱ्या रेशन कार्डशी आधार कार्ड लिंक केल्यानंतर त्यांना आयुष्यमान भारत या योजनेच्या अंतर्गत आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी मदत मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. अशा लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्ड वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, पांढऱ्या शिधापत्रिका धारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड मिळवण्यासाठी त्यांच्या पांढऱ्या रंगाच्या शिधापत्रिकाशी आधार कार्ड लिंक करणं आवश्यक असणार आहे. आणि अशा प्रकारे आधार कार्ड आणि रेशन कार्ड लिंक केलेल्या लाभार्थ्यांना आयुष्यमान भारतच्या या आयुष्यमान कार्डसाठी आता आवेदन, आता अर्ज करता येणार आहे. आणि मित्रांनो, याच्यासाठी अन्न व नागरी पुरवठा संरक्षण विभागाच्या माध्यमातून एक महत्त्वाचं असं परिपत्रक निर्गमित करून या शिधापत्रिका धारकांना, पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना आपल्या शिधापत्रिकाशी आधार कार्ड लिंक करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही केंद्र सरकारकडून राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना आहे, ज्याच्या अंतर्गत लाभार्थ्यांना पाच लाखापर्यंतचे उपचार हे मोफत दिले जात आहेत. आणि आता याच्यामध्ये केसरी आणि पिवळ्या शिधापत्रिकाबरोबरच pandhare rashan card धारकांना सुद्धा हा लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, राज्यातील जवळजवळ तेराशे पन्नास रुग्णालयामध्ये या आयुष्यमान कार्ड धारकांना शंभर टक्के मोफत उपचार केले दिले जात आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे एक महत्त्वाचं असं परिपत्रक काढून या पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना एक मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे एक महत्त्वाचं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.